खरं तर मित्रांनो, एका कुत्र्याची गोष्ट किती भावनिक, हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी असू शकते हे आज आपण पाहणार आहोत. मैत्री, प्रेम, निष्ठा आणि वेदना यांच्या गाठीशी गुंफलेला हा व्हिडिओ आपल्या मनाला हलवून टाकणार आहे. एका छोट्याशा पिल्लाकडे एकदा लक्ष देऊन पहा. त्याच्या डोळ्यातून अश्रू टपटप वाहत आहेत. आणि ते का? कारण त्याच्या आयुष्यातील एकमेव जिवलग, जिच्याशी त्याचं अतूट नातं होतं, ती गाय त्याच्यापासून दूर जात आहे. त्याच्या निरागस डोळ्यातील दुःख, त्याच्या चेहऱ्यावरच्या वेदना आणि असहाय्यतेचा भाव अगदी आपल्यापर्यंत पोचतो. तो गायीला थांबवण्यासाठी धडपडतोय, पण त्याचा आवाज, त्याची तगमग कुणालाच ऐकू येत नाही. म्हणून हे नातं फक्त एका प्राण्याचं नसून एका प्रेमाचं आणि निष्ठेचं प्रतीक आहे. त्या गायीवरचं त्याचं प्रेम इतकं गहिरं होतं की ती विकली गेल्यावर त्याने अन्न पाणी सोडलं. आठवणीच्या सावलीत रमणारा तो रोज गोट्याच्या कठड्यावर बसून गायीच्या आठवणीत रडत राहायचा. शेवटी मालकाने त्याला घराबाहेर काढलं, पण त्याने हार मानली नाही. त्याच्या अंतःकरणात फक्त एकच आशा होती, माझी गाय मला पुन्हा भेटेल. आणि म्हणूनच तो रस्त्यावर धावत सुटतो. त्याची धाव ही शारीरिक नाही तर भावनिक होती. एक नातं पुन्हा जपण्यासाठीची धडपड होती. गायीला पाहताच तो गायीच्या गळ्यात बिलगतो. ही मैत्री, ही भावना, ही जवळीक शब्दाच्या पलीकडची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला शिकवतो की खरं नातं कोणत्याही भाषेवर अवलंबून नसतं, तर ते भावनांनी जिवंत राहतं. आणि अशीच असते खरी मैत्री, निस्वार्थ, समर्पित आणि हृदयाला भिडणारे. जर हा व्हिडिओ तुमच्या हृदयालाही स्पर्शून गेला असेल तर कमेंट्समध्ये तुमच्या भावना शेअर करा आणि आपल्या Sas marathi news या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.